नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा पहिलाच प्रयत्न केला आहे मी अंडा घोटाळा बनवायचा. त्याची रेसिपी दाखवली नाही, पण बनवली मीच. आम्ही दोघेच घरात आहे आणि आमचं पिल्लू आहे, त्यामुळं म्हणलं की बघूया आता. आता तुम्हाला मी प्लेटिंग कशी करायची ना ते दाखवतो. प्लेटिंग बघा कशी करायची. हे आपल्याकडे अंडे स्लाइस मशीन आहे, कटिंग करायची. हे असे अंडे कट करून घ्यायचे. हे असे मस्त अंडे लावायचे असे. हे असे अंडे लावायचे प्रत्येक प्लेटमध्ये. आपल्याला तिघे जण आहे आम्ही, आम्ही दोघे आणि आमची पिल्लू म्हणजे आमची नात. मग हे असे अंडे लावायचे. असे 3 प्लेट आपण बनवतोय. पहिलाच प्रयत्न केलाय. पूर्वी गाडीवर असायचो त्यावेळेला सुट्टी घरी आलो की असं मी काहीतरी वेगळं बनवायचो, कारण आपण कायम पूर्वी बाहेरचंच ड्युटीवर असायचो, लांब लांब ड्युटीवर असायचो. त्याच्यामुळं घरी आलो की मी जेवणाची आपल्याला बनवण्याची आवड आहे, त्यामुळं कधी कधी घरी असलो, लवकर असलो की असं बनवतो काहीतरी. की आपली मुलं त्यावेळेला लहान होती, मग त्यांच्यासाठी आपण एवढं बाहेर बाहेर हॉटेलमध्ये खायचो. तर त्याच्यानंतर म्हणलं हा आपण एक छोटा प्रयत्न केला आहे. आता तर मुलं मोठी झालीत, लग्न झाले त्यांची, मुलं लहान होती त्यावेळेला चालून जायचं. हे असं प्लेटिंग करायची, ही मस्त अशी प्लेटिंग करायची, कळालं? 3 प्लेट आहेत आपल्या. आमचे पिल्लू पण तुम्हाला दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल पिल्लू. काय आपली रेसिपी कुठलीही बनवली नाही, जे असतात यूट्यूबला तेच बघून आपण केलेले आहे. आम्ही तिघेच आहे, ते असे 3 प्लेट बनवले. घरी एक छोटासा प्रयत्न करतो. तसं मग जेवण बनवलं तर एक्सपर्ट आहे. कुठलंही जेवण असू द्या, व्हेज नॉनव्हेज, ग्रुपची पार्टी असू द्या, मी जेवण बनवतो मस्तपैकी, कळलं? तर खाण्याचं काय आपल्याला हे नाही, आपण मस्तपैकी पार्टी बनवतो. जेवणाची छोटी मोठी आमच्या ट्रिप जातात, तर त्याच्यासाठी आता ह्याच्यावर हे वरती आपण हे करायचं आहे. थोडंसं अंडा आपण घासून घ्यायचं आहे, तर जरा प्लेटिंगला बरं दिसेल. हे असं थोडंसं म्हणजे प्लेटिंग भारी दिसते, जशी की आपण हॉटेलमध्ये करतोय अशी प्लेटिंग होते. हे बघा असं थोडंसं आपण आमच्या सौ तर खात नाही मेयोनीज, कळलं का?
तर आपण खातो, आमची पिल्लू ना आम्ही खातो. तर थोडंसं मेयोनीज टाकायचं हे असं. त्या तर खात नाहीत, तर त्यांच्यासाठी आपण नाही बनवलं. ही अशी प्लेटिंग झालेली आहे आपली. झालं. याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली की झालं. पहिला प्रयत्न कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.